हाय, हॅलो, नमस्कार. मी अंजली तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना माझ्याकडे भाजीपाला वगैरे खूप आणला होता आणि यांनी दूधही आणलं होतं. आणि संध्याकाळी म्हणजे रात्री स्वयंपाक वगैरे मला काही करायचा नव्हता, कारण आम्ही जे चिवडा वगैरे आहे तेच खाणार होतो, कारण दुपारी उशिरा जेवण झालेलं होतं, तर कोणालाच भूक नव्हती. त्याच्यामुळं मग हे म्हटले की आपल्या घरी चिवडा वगैरे कर, तर त्याच्यामुळं मग मी निवांत होती आणि दूध तापत ठेवलं. त्याच्यामुळं मग म्हटलं की दूध वर जायला नको, त्याच्यामुळं मी किचन ओट्यावरच सांबार घेऊन निवडत होती. आणि ते सांबार वगैरे निवडत असताना दुधावरही लक्ष राहीन याच्यामुळं. तर आज मला खूप दगदग झालेली होती, कारण कसं आहे, ड्युटी आहे, घरचे कामं आणि बऱ्याच गोष्टी असते, स्त्रियांमागं असतेच म्हणा हे गोष्टी सगळ्या, परंतु आज खूप झालेलं होतं. माझं फील्डवर्क आहे, तर मला खूप दगदग होते, परंतु माझं वेट खूप वाढत आहे. इतकेही कामं असून माझं वजन काही कमी होत नाही. याच्या आधी मी खूप वीक होती, म्हणजे जवळपास माझं वजन बावन्न किलो वगैरे होतं आणि माझं वजन आता पासष्ट ते सहासष्ट किलो झालेलं आहे. तर मग मी असं ठरवलं आहे की उद्यापासून वेट कमी करण्यासाठी सगळे प्रयोग चालू करायचे. तर आज हा शेवटचा दिवस आहे माझा, सगळं काही खाऊन घ्यायचा आणि उद्यापासून मी डाएट वगैरे करणार आहे प्लॅन, आणि सगळं हाय वेट कमी करण्यासाठी करणार आहे. तशी माझी हाईट जास्त असल्यामुळं मला पासष्ट सहासष्ट वजन बी एम आयनुसार म्हणजे जे बॉडी मास इंडेक्स असते त्याच्यानुसार व्यवस्थित आहे माझं वजन, परंतु मला असं वाटत आहे की फॅट वगैरे जास्त झालेले आहे आणि मला स्वतःला ते आवडत नाही. त्याच्यामुळे मला उद्या उद्यापासून वजन कमी करायचं आहे.
कारण
वेट हे गोष्ट प्रमाणात असलेली बरी आणि याच्याहीपेक्षा जास्त जर वाढलं तर मला कमी करायला फारच कठीण जाणार आहे. त्याच्यामुळे माझा जॉब हा फील्डवर असते आणि मी एक आरोग्यसेविका आहे, जे खेड्यामध्ये आरोग्यसेविका असते, इम्युनायझेशन वगैरे करते, म्हणजे ला छोट्या बाळाला लसीकरण वगैरे करतात ना तेच असते. आणि मला गृहभेटी पण आहे, म्हणजे डोअर टू डोअर माझी ड्युटी आहे. एवढं सारं काम असूनही वेट माझं काही कमी होत नाही, कारण कसं आहे की ड्युटीहून आल्यावर मी बरीच थकून जात असते. आणि त्यामुळं आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता मी यूट्यूब चालू केलेलं आहे, तर व्हिडिओ शूट करणे आणि एडिटिंग करणे वगैरे मला बऱ्याच गोष्टी आता स्ट्रगल आहे. तर त्या गोष्टीमुळे माझं वजन वाढत आहे, कारण सगळं करताना मला खूप थकवा येते आणि नंतर जेवण जेवण वगैरे झाल्यानंतर शतपावली वगैरे मी करत होती आधी, परंतु आता त्या गोष्टी काही होत नाही. जेवण झालं की लगेच मला झोपायला येतं, कारण कामच खूप असते. तर मला वजन कमीच करायचं आहे, मी निर्णय घेतलेला आहे. बघू आता तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये हे नक्की बघायला भेटेल की माझं वेट किती आहे आणि एका महिन्यानंतर माझं वेट किती होईल वगैरे. तर बघू काय होते. तर परंतु उद्यापासून नक्की मी ठरवलेलं आहे की थोडं सकाळी उठून व्यायाम वगैरे योगा वगैरे मी करणार आहे. तर आज खूप सारा भाजीपाला यांनी आणलेला होता, म्हणजे मीही आणला आणि यांनी पण आणला, म्हणजे डबल झालेला होता. तर सगळा भाजीपाला निवडून वगैरे घेऊन मी स्वच्छ धूत वगैरे असते, कारण कसं आहे पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि बाजारामध्ये खूप साऱ्या माशा वगैरे खूप दिसतात आणि इतका सारा घाणेरडा भाजीपाला वाटतो आपल्याला. जेव्हा आपण मार्केटमध्ये घ्यायला जातो तर आपल्याला तिथं कसं तरीच होते. तर मी आण आणल्याबरोबर लगेच भाजीपाला धुण्यासाठी वगैरे घेतला आणि व्यवस्थित सगळं काही करून ठेवलं तर आपल्यालाही चांगलं वाटते. आणि नंतरचे कामं म्हणजे उद्याचे वगैरे जे आपल्याला भाज्या वगैरे करायच्या असते त्या सगळं व्यवस्थित होते. तर त्याच्यामुळं मग मी सांबार घेतला आणि त्याला असं पाण्याखाली मी स्वच्छ धुवून घेत असते आणि नंतर एका कॉटनच्या कपड्यावर त्याला सुकण्यासाठी ठेवला होता आणि त्याच कॉटनच्या कपड्याने त्याला पुसून वगैरे घेते आणि नंतर मग जे पेपर वगैरे असते त्यामध्ये रॅप करून ठेवते. म्हणजे बरेच दिवस सांबार टिकतो, बरेच दिवस म्हणजे पाच सहा दिवस तरी जवळपास आम्हाला टिकतो. आणि आज आमच्या गावातील बाजार असते त्याच्यामुळं यांनी पण भाजीपाला आणलेला होता. हे लवकर ड्युटीवरून आले होते तर, आणि मी पण बाहेर गेली होती, तर मला वाटलं हे लवकर येणार नाही आणि भाजी आणणार नाही. मी काही यांना कॉल केला नाही आणि यांनीही मला कॉल केला नाही. तर ते डबल भाजीपाला झाला आमच्याकडे. आम्ही तिघंच असतो, म्हणजे माझी मुलगी, माझे मिस्टर आणि मी. हे तुम्हाला मी बरेच वेळा सांगितलेली गोष्ट आहे. तर तिघं असल्यामुळं आम्हाला काही जास्त भाजी वगैरे लागत नाही, म्हणजे थोडी थोडीच भाजी लागते. परंतु आता यांनी इथेच भाज्या आणल्या आणि मी आणल्या, कारण कसं आहे प्रत्येकाची आवड प्रत्येकाला माहीत असते. तर आमच्याकडे ज्या भाज्या आम्ही नेहमी वारंवार आणत असतो त्याच भाज्या यांनी पण आणल्या. तर चला म्हटलं आज स्वच्छ वगैरे भाज्या करून घ्यावं. आणि आज खूप काम होते, कारण कसं कॅम्प वगैरे होता आणि मला घरी यायलाही उशीरच झालेला होता. तर स्वयंपाक वगैरे करायचा नव्हता, तर बरं झालं, नाही तर स्वयंपाकासाठी एक तास वगैरे जात होता माझा आणि मग हे भाज्या वगैरे धुणं शक्यच नव्हतं, म्हणजे करून तर घ्यावंच लागणार होतं, परंतु मग भरपूर वेळ वगैरे होणार होत होता रात्री. परंतु आज स्वयंपाकच करायचा नाही, कारण कसं हे लवकर घरी आलेले होते. तर मग यांनी जेवण केलं आणि आम्हालाही ड्युटीवर कसं डबा वगैरे नेला होता टिफिन, परंतु जेवणासाठी खूप लेट झालेलं होतं, तर मलाही भूक नव्हती आणि माझी मुलगी ही स्कूलमधून आल्यानंतर जेवली होती. परत मी तिला नाश्त्यासाठीही करून दिलं होतं, त्याच्यामुळं जास्त काही भूक वगैरे कोणालाच नव्हती. अशा प्रकारे मी सगळ्या भाज्या वगैरे धुवून घेतल्या आणि या कापडावर सुकण्यासाठी ठेवून दिल्या आणि नंतर मग त्याला मी सगळ्या सुकल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून देत असते. आणि नंतर मग आम्हाला चिवडा करायचा होता, म्हणजे आता तुम्ही भेळ म्हणता की काय मला माहिती नाही, तर असाच तिखट मीठ वगैरे टाकला आणि तेल टाकलं, हळद वगैरे यामध्ये टाकली आणि नंतर मग टोमॅटो कांदा वरून टाकला, कारण पावसाळ्याचे दिवस आहे आणि हा चिवडा असा नरम होऊन जाईन म्हणून. आणि आम्हाला सगळ्यांनाच ही चिवडा आवडते ना. आणि आमच्या गावात ना आधीपासूनच हे गोष्ट आहे, कारण कसं आहे सगळ्यांच्या घरी आज ज्या दिवशी शुक्रवार असते त्या दिवशी सगळ्यांच्याच घरी असा चिवडा होत असते. जवळपास लोकांकडे आम्हाला आधीपासून सवय आहे, तर आम्ही दर शुक्रवारी चिवडा हा स्किपच करत नाही, म्हणजे खातो सगळेजण. आमच्याकडे असं सगळ्याच गावात होत असते, कारण आमच्या गा खेड्यागावामध्ये बाजार भरत असते, तर चिवडा हे कॉमन गोष्ट आहे. आणि नंतर मग माझा चिवडा वगैरे करणं झाला आणि आमची चिवडा पार्टी चालू झाली. म्हणजे जर छोटी होती पृथ्वा तेव्हा आम्ही असंच करत होतो. पृथ्वा काही जास्त जेवण वगैरे करायची नाही, तर तिला असं सांगायचं आम्ही की पंगत पंगत आपण जेवू, असं तसं करून जेवत होतो. तर आम्हाला सवयच पडली, आम्ही तिघं एकमेकाशिवाय बिलकुल जेवत नाही. म्हणजे कोणतीही गोष्ट असो, नाश्ता जरी असला तरी आम्ही तिघं मिळूनच खातो. म्हणजे मी जरी कामात असली तर हे दोघं माझ्यासाठी थांबत असते. तर अशी आमची छोटीशी फॅ फॅमिली आहे आणि मजेत आहे. म्हणजे मला सासू सासरे वगैरे सर्वच आहे, परंतु ते खेड्यावर राहतात. आणि खेड्यावर म्हणजे माझा जॉब असल्यामुळं, माझा फील्डवर जॉब आहे तर इकडे आहे. आणि आमचं जे माझं प्रॉपर गाव आहे, सासर आहे, ते दुसऱ्या तालुक्यामध्ये येतं. त्याच्यामुळं मग जवळपास राहणं काही शक्य नाही आणि सगळं कामं आटोपले होते. आणि नंतर मग माझे भांडे वगैरे थोडेसे राहिले होते, तर ते भांडे वगैरे घासून घेते, कारण किचन क्लीन केलं तर आपल्यालाही चांगलं वाटते आणि सकाळी कामं करण्यासाठी आपल्यालाच म्हणजे प्रसन्न वाटते. त्याच्यामुळं मग मी भांडे वगैरे घासण्यासाठी घेतले आणि सगळे भांडे वगैरे क्लीन केलं, किचन क्लीन केलं की मलाही झोप येते. आणि कसं चिवडा वगैरे खाऊन घेतलेला होता, आज काही जेवण वगैरे करायचंच नव्हतं. तर म्हटलं चला भांडे वगैरे घासून घ्यावं म्हणून भांडे घासण्यासाठी गेले होते. आणि एवढ्यात कसं स्वतःची काही बिलकुल केअर करणं होत नाही, कारण पावसाळ्यात कशा भारी ड्युट्या असते आमच्या, कारण फील्ड वर्क असल्यामुळं भरपूर पावसाळ्यात आजार वगैरे असतात, म्हणजे होतात पाण्यामुळे, नवीन पाण्यामुळे. तर त्याच्यामुळं खूप ड्युटीही थोडी भारीच आहे. म्हणजे असं डेली तर जावंच लागतं असंही ना, आणि परंतु फील्डवर्क असल्यामुळं खूप दगदग आहे माझ्या मागे. म्हणजे सकाळी उठा आणि ड्युटीवर जा वगैरे. आणि सगळे भांडे वगैरे झाले आणि किचन बघा माझं इतकं सुंदर क्लीन झालेलं होतं. आणि नंतर मग मला आज रिपोर्टिंग वगैरे करायचं होतं, कारण उद्या सकाळीच मीटिंगला जायचं होतं त्याच्यामुळं. आणि हा किराणा आणला, हा मी उद्याच लावणार आहे. तर चला मंडळी, आज दिवसभर खूप कामं झाली होती, ड्युटीवर गेली, तिकडून आली, घरचे कामं खूपच दगदग झालेली होती. तर आता मी झोपते. आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तेव्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.